जेवण झाले, आता कशाला आले म्हणे, आता संध्याकाळच्या स्वयंपाकाला या. संध्याकाळी पुन्हा आले महादेव. मधुकरी म्हातारी त्या वरांड्यातून म्हणते, बाबा तुम्ही काय येडे आहे का, तुम्ही मूर्ख आहे का? एक म्हणताना दोन वेळा घरातून वापस पाठवल्यावरही तुम्हाला समजलं नाही का पुन्हा घरी जायचं नाही आहे? एक म्हणता दोन वेळा तुम्हाला या घरातून मी वापस पाठवलं तरी तुम्हाला समजलं नाही का माझी देण्याची इच्छा नाही आहे, तुम्ही कशाला परत आले, एवढी कळत नाही का तुम्हाला माझी द्यायची इच्छा नाही आहे? ठीक आहे म्हणे. गेले महादेव ते पात्र रिकामं घेऊन कैलासात. पार्वती माय म्हणे आले रिकामे, एरफाटा फुकट गेला म्हणे तुमचा या जायचा, दिलं तर काहीच नाही. म्हातारी जीवन जगू लागली पुन्हा. गावातले लोक काही भेटले तिला हिरापुरातले, आणि त्या म्हातारीले म्हणे काय आजी, कधी पसाभर कोणाला धान्य दान दिलं नाही, कधी पैसे दिले नाही, कोण्या कार्यक्रमाला दिले नाही पैसे, कोणाला अन्नदान केलं नाही, नातेवाईकांना जेवायला बोलवलेलं नाही, तू तर नरकात जाशील म्हणे. ते म्हातारी म्हणे काही पण नको बोलू, मी नरकात नाही जाणार, मी शिवलोकात जाणार आहे म्हणे, मी दिवसभर भजन करते म्हणे, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, दिवस रात्र भजन करते मी, मी नरकात नाही जाणार, मी कुठे जाईल तर मी म्हणे शिवलोकात जाईल. आणि आला म्हातारीचा वेळ जवळ, ते हृदयाचे ठोके वाढले, डोळे टकटक बघायला लागले. त्यावेळेस तिला शिवलोकातून शिवगण नाही आले घ्यायला, यमदूत आले नरकातून. यमदूत पकडलं म्हातारीले ना नेलं. नेत असताना म्हातारी म्हणे मला कुठं नेऊन राहिले, मला शिवलोकात जायचं आहे, मला कुठं नेत आहे, कशाला शिवलोकात जाते तू, मी भजन केलंय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. गेली यमधर्माजवळ, केली उभी म्हातारीले. मी आयुष्यभर भगवान शिवाचं भजन केलं, मंत्र जपला म्हणे, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. यमधर्म म्हणे काही फायदा झाला का ग तुझ्या मंत्राचा? पसाभर धान्य दिलं कुणाला, एखाद्याला घरी जेवायला बोलावलं नाही, कोणी साधू संत आला मागायला तर अपमान करून घरात परत पाठवला, खोटं बोलून परत पाठवला. तुझ्या या भजनाचं काय घेणं देणं आहे? म्हातारीले वाटलं आता नरकाशिवाय काही पर्याय नाहीये, म्हणून तिनं हात जोडले आणि म्हणायला लागली, म्हणे एक वेळा फक्त कैलासात घेऊन चला म्हणे. एवढं आयुष्यभर त्या महादेवाचं भजन केलं तर फक्त एक वेळा महादेव दाखवा म्हणे. ओम नमः शिवाय. ठीक आहे, त्यांना वाटलं का आयुष्यभर म्हातारीनं ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय म्हटलं तर चला म्हणे एक वेळा महादेवाचं दर्शन करून देतो हिला. म्हणून त्या यमदूतांच्या सोबत यमधर्मानं म्हातारीला शिवलोकात पाठवलं कैलासामध्ये दर्शन देण्यासाठी भगवान महादेवाच्या जवळ. महादेव आसन संपन्न होते, ध्यान मुद्रेमध्ये आहे, कर्पुरासारखी कांती आहे, करुणा निधान आहे, दयेचे सागर आहेत. म्हातारी गेली ना हात जोडले, म्हणे महादेव आयुष्यभर म्हणे मी ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय म्हटलं आणि मला नरकात पाठवून राहिला तू. याचं कारण सांग. अगं म्हातारे ऐक, तू आयुष्यभर माझं भजन केलं पण दान काहीच नाही घडलं ना. अतिथी दरवाजावर आल्यावर त्याचा अपमान न करता सन्मान करून आपल्या घरामध्ये प्रवेश करून अन्नदान देणं हा धर्म आहे. तू कोणत्याच धर्माचं पालन केलेलं नाही. अधर्मानं जीवन जगवून तू भजन करशील तर तो अधर्म होईल ना, धर्म थोडी होणार आहे. फक्त भजन करणे धर्म नाही, त्या भजनाच्या संगतीनं अतिथी सन्मान फार महत्वाचा आहे, तो आयुष्यात केलेला नाही. केला का आयुष्यामध्ये? कुणाला जलपान करवलं नाही, कुणाला जेवण दिलं नाही, अन्नदान केलं नाही, धनदान केलं नाही, तनदान केलं नाही, कोणत्या कार्यक्रमामध्ये गेली नाही, उपस्थित राहिली नाही. तो साधू संत तुझ्या दरवाजावर आले, त्यांचा तू अपमान केला. एक वेळेस मी सुद्धा तुझ्या दरवाजावर आलो होतो मागायला, मला 2 वेळा वापस पाठवलं, तिसऱ्यांदा मागायला आलो तर समजत नाही का मूर्ख आहे का म्हणाली होती. मग आता मी कसं काय तुला शिवलोकात आणू? म्हातारी म्हणे भोलेनाथा, माझी चुकी झाली म्हणे, मी आयुष्यभर तुझं भजन केलं तर फक्त माझी एक इच्छा पूर्ण कर. काय बोल? मला फक्त की नाही 7 दिवसाचा अवधी दे म्हणे, 7 दिवसाचा अवधी दे आणि मला खाली पाठव, मग आण म्हणे वर. भगवान महादेवाला वाटलं हिनं आयुष्यभर ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.